सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
राष्ट्रीय युवा महोत्सव Nashik शहरात होणार असून या आयोजनाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज Nashik दौऱ्यावर आहेत. नाशिकमधील तपोवन मैदानावर हा उद्घाटन समारंभ होणार असल्याने तपोवन मैदानाची ते पाहणी करणार आहेत. ओझर येथील विमानतळावर एकनाथ शिंदे यांचं दुपारी 3 वाजता आगमन होणार आहे. यानंतर ते तपोवन मैदानाची पाहणी करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी Nashik दौऱ्यावर येत असल्याने शासकीय यंत्रणा चांगलीच कामाला लागल्याचं दिसून येत आहे. संपूर्ण भारतातील सुमारे 7,000 युवक या महोत्सवात सहभागी होणार असून युवा महोत्सव आयोजित करण्याची जबाबदारी Maharashtra वर असल्याने मुख्यमंत्री स्वतः या तयारीचा आढावा घेण्यासाठी आज येत आहेत. सुमारे 2 तासांच्या दौऱ्यात या संपूर्ण तयारीचा आढावा घेऊन मुख्यमंत्री शिंदे हे पुन्हा विमानाने मुंबईकडे रवाना होणार आहेत. जागर जनस्थानसाठी शुभम बोडके पाटील, Nashik.